आपल्या समोर येणार आहे.
शैलेंद्रजी, भाजपाचा नेहमीच एक प्रयत्न असतो की निवडणूक ज्या मुद्द्यांवर लढवली जाईल ते नरेटिव्ह ते सेट करतात आणि मग विरोधी पक्षांना त्याची उत्तरं द्यावी लागतात. आता आजच आशिष शेलार यांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय, त्याच्यामध्ये जे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे अध्यक्ष आहेत नोमानी, त्यांनी वोट जिहाद करायचं एक आवाहन केलं होतं, त्याचा तो व्हिडिओ आहे. म्हणजे भाजपा ज्या वोट जिहादचा आरोप करत होतं त्याला दुजोरा देणारी अशीच ही नोमानी यांची भूमिका होती. काय सांगाल?
हे बघा, ते एकूण अल्पसंख्याक किंवा मुस्लिम समाज किंवा हिंदू समाज किंवा शीख बांधव किंवा जैन समाज किंवा कुठलाही समूह लोकांचा, हे OBC असतील, मराठा असतील, आपण जरांगेंचं आंदोलनही पाहिलं, तर एका व्यक्तीने सांगितलं आणि लाखो लोक त्याच्या मागे गेले. हे मला वाटतं स्वातंत्र्य लढ्याच्या वेळेला महात्मा गांधींच्या मागे गेले, तर त्या प्रकारचं सामर्थ्य अन्य कुठल्या एखाद्या व्यक्तीत आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे आशिष शेलारांनी जो व्हिडिओ ट्विट केला आहे तो मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे अध्यक्ष आहेत त्यांचा आहे, तो त्यांनी वोट जिहाद करण्याचं आवाहन केलं आहे. तर मुस्लिम समाजातल्या अन्यही काही लोकांनी तसं आवाहन केलं असेल, पण सरसकटपणे देशभर वोट जिहाद केला जातोय किंवा महाराष्ट्रात वोट जिहाद केला जातोय, तर ती राजकीय विधानं आहेत. आणि आशिष शेलारांनी ट्विट केलं तोही राजकीय स्वरूपाचा आहे. आणि त्याचं कारण असं आहे की त्यांचे जे लाईनीत मतदारसंघ आहेत, वरसोव्यापासनं अंधेरीपासनं बांद्र्यापर्यंत, आशिष शेलारांच्या मतदारसंघात माझ्या माहितीप्रमाणे साधारण 65,000 मुसलमान मतं आहेत आणि ती असल्यामुळे त्यांनी तो ट्विट करणं याच्यात काही असं फार विशेष नाही. आम्ही वोट जिहादचा आरोप करत होतो आणि बघा वोट जिहाद होतोय, तर तो आरोप करताना एक प्रकारे कटेंगे तो बटेंगे आणि एक है तो सेफ है या नाऱ्यालाच पुढे नेलं जातंय. आता सगळ्या हिंदूंनी माझ्या मागे यावं अशा प्रकारचा तो प्रयत्न आहे, यापेक्षा वेगळं काय आहे? ते राजकारणाचं एक टेक्निक आहे किंवा टॅक्टिक्स आहे म्हणून केलेलं आहे.
खरं. मृणालताई, आपण काय सांगाल?
मला असं वाटतं की अशा प्रकारची आवाहनं मुस्लिम लॉ बोर्डातर्फे कायमच केली जातात. साधारणतः धर्माधिष्ठित राजकारणाचा जो विचार प्रवाह आहे तो मुस्लिम समाजात गेल्या कित्येक वर्षांपासून आहे, दशकांपासून आहे. आता भारतीय जनता पक्ष या विषयाचं ध्रुवीकरण करते आहे. समाज माध्यमं अत्यंत सक्रिय झाली आहेत, त्यामुळे आशिष शेलार यांनी केलेल्या ट्विटकडे लक्ष वेधलं गेलेलं आहे. विभाजन कदाचित याच आधारावर होऊ शकेल. महाराष्ट्रातल्या 40 मतदारसंघात मुस्लिम समुदायाची मतं साधारणतः 5% वर आहेत. ही मतं एक गठ्ठा गेली तर निकाल वेगळे लागतील. मालेगावनी ते दाखवलं आहे. धुळ्यातली डॉक्टर भामरे यांची लीड एका मतदारसंघानं संपवली आणि शोभाताई बच्छाव निवडून आल्या. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला ध्रुवीकरणाला उत्तर द्यायची गरज भासते आणि आशिष शेलार यांच्या हाती आज हे ट्विट गवसलंय, जे त्यांनी उत्तमरित्या त्यांच्या मतदारांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर अशा प्रकारचं विभाजन वाईट आहे, पण हे समाजाचं वास्तव आहे आणि त्यामुळेच वोट जिहाद, वोट युद्ध, धर्मयुद्ध अशा प्रकारच्या संकल्पना महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सर्वाधिक चर्चेला आल्या आहेत. पुढच्या 2-3 दिवसात हा प्रचाराचा जुवर कदाचित याच आधारावर आणखीन टिपेला जाण्याची शक्यता आहे.
शैलेंद्रजी, महाराष्ट्र नवनिर्माण